मंचावर उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले अदानी 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी आले. तीर्थक्षेत्रांचा विकास, आज 17 तीर्थक्षेत्रांना 5-5 कोटी रुपये त्यांच्या माध्यमातून आले. खरं म्हणजे मी तर असं म्हणेन, विदर्भामध्ये कुठल्याही एका मतदारसंघातला रेकॉर्ड आहे की एकाच मतदारसंघातले 17 तीर्थक्षेत्र या ठिकाणी विकसित होत आहेत. आणि आता तुम्ही विपश्यना केंद्र मागितलेलं आहे, निश्चितपणे विपश्यना केंद्र तुम्हाला देऊ, कारण 23 तारखेनंतर आपण पूर्णत्वास आणली. आणि सगळ्यात महत्वाचं, जे होऊ शकत नव्हतं, काँग्रेसच्या सरकारने आमच्या विदर्भातल्या शेतकऱ्यांना सगळे नियम, कायदे, कानून बाजूला ठेवून त्यांना 2 लाख रुपये देण्याचा निर्णय. त्यामुळे तुम्हाला जे आश्वासन दिलंय हे 100% या ठिकाणी पूर्ण करणार आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला मी आठवण करून देतो, आपण समृद्धी महामार्गाचं आश्वासन दिलं. मी विदर्भातल्या सगळ्या पक्षाच्या आमदारांना एकत्रित केलं. मी त्यांना विनंती केली, याच्यावर राजकारण करू नका. समृद्धी महामार्ग विदर्भाची जीवन वाहिनी बनणार आहे. 0 0 0 बिल तुम्हाला येत आहे आणि पुढचे 5 वर्ष तुमचं विजेचं बिल माफच राहणार आहे. शेतकऱ्याला वीज बिल भरायची आवश्यकता पडणार नाही. हा निर्णय आपण केला. मागेल त्याला सौर कृषी पंप आपण देतोय. फक्त 10% शेतकऱ्यांनी भरायचे, 90% आम्ही देणार. पुढचे 25 वर्ष मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प हातात घेतले. हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना 18 महिन्यांनी 365 दिवस दिवसा 12 तास वीज मिळेल. रात्रीच्या विजेकरता त्यांना शेतामध्ये जावं लागणार नाही. 12 तास दिवसा देऊ आणि पाहिजे असेल तर 12 तास रात्री देखील देऊ. 24 तास मोफत वीज ही शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण केला. बंधू भगिनींनो, मागच्या वर्षी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमुळे कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले. मी लोकसभेच्या निवडणुकीत आलो होतो, सांगितलं होतं, भाव पडले तरी चिंता करू नका, आम्ही कापसाच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करणार आहोत. आपल्या सरकारने 5,000 रुपये त्या ठिकाणी कापसाच्या आणि 5,000 रुपये सोयाबीनच्या शेतकऱ्यांना मदत केली. पण आता तर आपण निर्णय घेतलाय.
आणि यावेळी भावांतराची योजना आपण लागू करतोय. MSP पेक्षा, हमी भावापेक्षा जेवढा कमी भाव मिळेल, उरलेला जो फरक असेल तो राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. हा निर्णय आपल्या सरकारने केला. एकीकडे हमी भावावर आम्ही खरेदी करतोय, केंद्र उघडली आहे, पण हे इतके नादान लोक आहेत. अरे वीरेंद्रजी, दुश्मनी करायची आहे तर आमच्याशी करा, शेतकऱ्यांशी दुश्मनी का करता? पैसे आम्ही देतोय, खरेदीचे सगळे पैसे आम्ही देतोय, कमिशन त्यांना आम्ही देतोय, तरीही त्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांनी शेतकऱ्याच्या सोयाबीनची खरेदी जाणीवपूर्वक सुरू केली नाही. मार्केटमध्ये शेतकऱ्याचं नुकसान व्हावं हा त्यांचा हेतू या ठिकाणी आहे. पण काळजी करू नका, त्यांनी खरेदी केली नाही तरी आम्ही खरेदी करू आणि तुमचं जेवढं नुकसान होईल थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करू. एकाही शेतकऱ्याला हमी भावापेक्षा कमी भाव हा आम्ही मिळवून देणार नाही. आणि आपण आता एक नवीन निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी हे सरकार देणार आहे. बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे, हे सरकार सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारं सरकार आहे. आज खऱ्या अर्थानं आमच्या अनेक बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं, आपल्याला विकसित भारत तयार करायचा असेल तर आपल्याला भारताच्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा असलेल्या आपल्या माता भगिनी यांना सामाजिक आर्थिक स्तर. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दिदी पर्यंतचे कार्यक्रम हातात घेतले. महाराष्ट्रामध्ये 11 लाख लखपती दिदी आम्ही तयार केल्या. लखपती दिदी म्हणजे ज्या महिलेचं स्वतःचं स्वतंत्र उत्पन्न वर्षाला 1 लाख पेक्षा जास्त आहे, अशा लखपती दिदी या आम्ही 11 लाख तयार केल्या. पुढच्या काळात 25 लाख करणार आणि 2028 पर्यंत महाराष्ट्रामध्ये 1 कोटी लखपती दिदी आम्ही तयार करणार आहोत. हा संकल्प आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. एवढंच नाही, आपण लेक लाडकीसारखी योजना हातामध्ये घेतली, ज्या योजनेच्या अंतर्गत घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं तर जन्माला आल्याबरोबर त्या घरी 5,000 रुपये, पहिल्या वर्गात मुलगी गेली की 5,000 रुपये, चौथ्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, मुलगी 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, 1 लाख रुपये त्या घराला राज्य सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय आपण केला. ही कन्या नाही, ही आपल्या घरी लक्ष्मी आली आहे, अशा प्रकारची भावना तयार झाली पाहिजे. हा प्रयत्न आपण या निमित्ताने केला. एवढंच नाही, आज आपण पाहतोय उच्च शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगीकरण आहे. डॉक्टर बनायचं असेल, इंजिनियर बनायचं असेल, आमच्या मुलींना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फी भरावी लागते. घरामध्ये एक मुलगा एक मुलगी असेल, आईबाप मुलीला सांगतात, बेटा आम्हाला एकालाच शिकवता येईल, तेवढीच आमची ऐपत आहे, तुझ्या भावाला आम्ही शिकवतो, तुझं तर लग्नच करायचं आहे, तू घरी बैस. कितीही हुशार मुलगी असली तरी तिला घरी बसावं लागतं. आम्ही आता आई बापाला सांगितलं, तुमच्याकडे मुलीला शिकवण्याचे पैसे नसतील, काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयात बसले आहेत, ते मुलींची पूर्ण फी भरतील आणि मुलींचं शिक्षण हे मोफत करण्याचं काम आपण केलं. एवढंच नाही तर आपण आता महिलांना एसटी मध्ये अर्ध्या तिकिटात प्रवासाची सोय केली. जेव्हा सोय केली तेव्हा एसटीचे लोक आमच्याकडे आले, आम्हाला म्हणाले, साहेब योजना करू नका, एसटी डबघाईला येईल. आम्ही म्हटलं योजना करणार, अडचण आली तर तुम्हाला मदत करणार. महिन्याभरापूर्वी तेच लोक आले, आम्हाला म्हणाले, साहेब ही योजना काही झालं तरी बंद करू नका. अरे म्हटलं खूप लोक आहे, तुम्ही आधी आले, सुरू करू नका, आता म्हणतात बंद करू नका. म्हणाले ही योजना सुरू झाल्यापासून इतक्या महिलांनी प्रवास करणं सुरू केलं की आमची तोट्यात असलेली एसटी आता फायद्यामध्ये आली आहे आणि म्हणून ही योजना तुम्ही बंद करू नका. तुम्ही थोडी माहिती पण घेतली, काय चाललंय. माझ्या लक्षात आलं, अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणींनी प्रवास सुरू केला आहे. तालुक्याला जायचं असेल, जिल्ह्याला जायचं असेल तर आमच्या भाऊजींना आमच्या बहिणी म्हणतात, तुम्ही घरी बसा, तुम्ही तालुक्याला जिल्ह्याला गेला दुप्पट तिकीट लागतं, तिथे पान तंबाखू कर्रा काय काय खाता, पैसा बर्बाद करता, मी गेली तर अर्ध्या तिकिटात जाते आणि पैसा परत आणते. आणि मग माझ्या बहिणी काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, पवार साहेबांचे लोक म्हणायचे होऊच शकत नाही, जमणारच नाही, पैसे येणारच नाही, कसे येतील? त्यांच्या नाकावर टिचून नोव्हेंबर पर्यंतचे पैसे 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. यांची थोबाडं छोटी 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 झाली.
पण बहिणींनो, लक्षात घ्या, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील फिरताय. या काँग्रेसच्या सावत्र भावांनी काय केलं? हायकोर्टमध्ये गेले. नाना पटोले आणि सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हायकोर्टमध्ये गेले आणि पिटिशन दाखल केली आणि सांगितलं, लाडकी बहीण योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, ही योजना बंद करून टाका. आम्ही हायकोर्टात भांडलो. मला सांगताना आनंद वाटतो, हायकोर्टाने सांगितलं ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होणार नाही. आणि आता तर तुमच्या आशीर्वादानं पुन्हा सरकार आलं, 1500 रुपये नाही 2100 रुपये लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय आपण घेतलाय. आपलं सरकार सगळ्यांच्या पाठीशी उभं आहे. सर्व समाजाला पुढे नेण्याचं काम आपण करतोय. आज आमच्या गोवारी समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याकरता आयोगाची स्थापना आपण केली, त्यांना सर्व प्रकारचे लाभ देण्याचा निर्णय आपण केला. आमच्या धनगर समाजाकरता त्यांची मुलं ही चांगल्या शाळांमध्ये शिकली पाहिजे त्याचा निर्णय आपण केला. आमचा सोनार समाज असेल, आमचा तेली समाज असेल, प्रत्येक समाजाकरता महामंडळ आपण तयार केली. समाजातले छोटे छोटे घटक असतील, आमच्या अंगणवाडी सेविका असतील, आमच्या आशाताई असतील, या सगळ्यांचा त्या ठिकाणी पगार वाढ आपण केली. आमचे कोतवाल असतील, आमचे त्या ठिकाणी वेगवेगळे घटक असतील, ग्रामसेवक असतील, आमचे पोलीस पाटील असतील, सगळ्यांच्या मानधनामध्ये त्या ठिकाणी आपण वाढ केली. आणि एवढंच नाही तर या मतदारसंघामध्ये आमच्या ज्या उमेदच्या महिला आहेत त्यांना देखील मी सांगू इच्छितो, तुमचाही प्रश्न सोडवण्याकरता अभ्यासगट आम्ही स्थापन केला आहे आणि लवकरच तो प्रश्न देखील आम्ही सोडवणार आहोत. समाजातल्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन पुढे जाण्याचं काम हे आपलं सरकार करताय. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, प्रताप दादा अडसड हा माझ्या लहान भावासारखा आहे. माझ्या लहान भावाची काळजी पण मी घेतो आणि माझ्या लहान भावाची गॅरंटी पण मी घेतो, गॅरंटी पण मी घेतो. या ठिकाणी प्रताप दादांनी दिलेलं एक एक आश्वासन हे या देवा भाऊचं आश्वासन आहे. प्रताप दादा या ठिकाणी एकटा नाही आहे, मी त्याच्या पाठीशी आहे. एकदा ताकदीने तुम्ही पुन्हा एकदा प्रताप दादाला या विधानसभेमध्ये बहुमताने निवडून द्या. या मतदारसंघाचा चेहरा बदलण्याचं काम आम्ही करून दाखवू एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत.